더 많이 먹으면 안 되는거죠? thumbnails 자 너�wie가 왜이 एकोणतीस मे दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला भुसावळ शहर हादरलं एक दुहेरी हत्याकांड झाली तिथे तिथे वडार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी सुनील भाऊ राखुंडे व माजी नगरसेवक भाजपचे संतोष भाऊ बारसे यांची काही आरोपींनी गोळ्या मारून हत्या करण्यात आली परंतु ते हत्या करी अजूनही फरार आहेत त्यांच्यापैकी काही सहा सापडले काही सहा फरार आहेत आमची शासनाला व कलेक्टरला एकच निवेदन देण्यासाठी आज आम्ही उत्तर महाराष्ट्राचे सर्व वडार समाज बांधव इथे उपस्थित आहेत जिल्हा अध्यक्ष दीपक पवार आमचे भैया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक इथे उत्तर महाराष्ट्राचे काही पदाधिकारी आपण इथे उपस्थित आहे कारण या मारेकरूंना फास्ट ट्रॅकवर घेऊन फोट यांना शिक्षा ही फाशीची झाली पाहिजे परंतु आमच्या वडल समाजाचा एकटा भाऊ राखुंडे यांच्या घराचं नुकसान झालं परंतु त्यांच्यासोबत अनेक गोरगरीब लोकांचं नुकसान झालं म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो आहे इथून आम्ही जर आम्हाला न्याय मिळाला नाही वडर समाजाला व पारसी समाजाला जो आमच्या मेतर बांधव आहे दुसरा तर आम्ही या जाणारा नॅशनल हायवे येणाऱ्या काळात आम्ही ब्लॉक केल्याशिवाय सोडणार नाही हीच आमची एक शेवटची विनंती राहील शासनाने लवकरात लवकर लवकर राहिलेल्या आरोपींना पकडून त्यांना फाशी द्यायला पाहिजे हीच आमची शासनाकडे विनंती जर त्यांना मोकळं सोडलं आजही आमचे त्या घरातले मुलं शाळेत जात नाहीत त्यांचे बंधू कामाला जात नाही या कुटुंबाची जबाबदारी शासनाची शासनाने शासना त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे हीच आमची विनंती जर मारेकरूंना फाशी झाली नाही ते आम्ही नॅशनल हायवे ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही हीच आम्ही वडाळ समाज बांधव करणं व मेतर समाज कळणं शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहे कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी योग्य ते कारवाई आम्ही आरोपींवर करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे परंतु आम्ही वेळ आवभावी वाट पाहू अजून एक महिना शासनावर आमचा भरोसा आहे शासन आमच्या राखुंडे परिवाराला बारशे परिवाराला आमच्या वडाळ समाजाला व बेपर समाजाला न्याय देईल हीच आम्ही अपेक्षा करतो जय हिंद जय महाराष्ट्र मी राजू सुरेशी राष्ट्रीय ओसीसी आहे वडार समाज संघटनेचे सहसचिव व भटके जाती जमातीचे जा धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष अजून खूप बोलला उप संघटक जिल्हा प्रमुख या नात्याने जी हत्याकांड झाली भुसाळला अति दुर्दैवी हत्याकांड झाली आमच्या वडार समाजावर फार अन्याय झालेला आहे आमचे युवा अध्यक्ष आदरणीय सुनील राखुंडे यांची जी हत्या झाली दुहेरी हत्या संतोष भाऊ यांची दुहेरी हत्या करण्यात आलेली त्या हत्यामुळे आमचं समाज फार हादरलेला आहे भयभीत झालेला आहे त्यात विशेष करून आमचं सुनील भाऊ राखुंडेचं कुटुंब अगदी भयभीत झालेलं आहे त्यांच्यावर दहशत निर्माण केलेली आहे या लोकांना शासनाने लवकरात लवकर कार्यवाही करून त्यांना काहीतरी संरक्षण द्यावं असे आमचे वडार समाजामार्फत मेतर समाजामार्फत आम्ही विनंती करतो आहे आज रोजी जे निवेदन दिले आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना ते निवेदन त्यांनी स्वीकारलेलं आहे आमचा विश्वास आहे आज आज जिल्हाधिकारी साहेब पूर्ण कार्यवाही करतील आणि आम्हाला न्याय मिळवून देतील विशेष करून आमची जी मागणी आहे त्या निवेदनामध्ये त्या निवेदनाप्रमाणे आमचे कार्य होण्यास विनंती आहे हेच आम्ही शासनाला मान विनंती करतो तरी कृपया करून शासनाने लवकरात लवकर हे केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी उज्ज्वल निकमसारख्या वकिलांना केस दिल, दिली दिली गेली पाहिजे आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमच्या आग्रहाची विनंती कृपया करून शासनाने ही दखल घ्यावी नाही अन्यथा आमच्या याच्यापूर्वी नेत्यांनी क दिलेलं आहे की आम्ही नॅशनल हायवे बंद करू किंवा पूर्ण महाराष्ट्रात आम्ही वडार समाज संघटना मोर्चे काढून निवेदन देऊ शासनाला हे आम्ही पूर्ण खात्री देतो तरी कृपया शासनाने आमच्यावर न्याय मिळून द्यावा आणि त्या कुटुंबाला सुरक्षित मिळावं हे आमची विनंती सी आर पवार जिल्हा संघटक जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव जिल्हा आणि महाराष्ट्र संघटनेचे